नमस्कार. पस्तुरीच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना वृंदा आशयचा अगदी मनापासून नमस्कार आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हणजे काय? <laughs> अहो, भारतीय माणसाला, मराठी माणसाला दिवाळी अगदी दिवाळी येण्याच्या खूप आधीपासून जाणवत असते, कारण घरोघरी सुरू होते ती घरांची स्वच्छता. स्वच्छ झालेलं घर, रांगोळीनं सजलेलं अंगण, दाराला लागलेलं मंगल तोरण आणि घराघरामध्ये दरवळणारा पदार्थांचा खमंग वास म्हणजे दिवाळी. दिवाळी आली की बच्चे कंपनींची अगदी चंगळ असते. नवीन कपडे घ्यायचे, काहीतरी खरेदी करायची, मौज मजा करायची, खूप खेळायचं, सुट्ट्या अनुभवायच्या, एक ना दोन कितीतरी गोष्टी. आणि केवळ छोट्यांनाच नाही, अगदी मोठ्या माणसांना सुद्धा या दिवाळीची ओढ लागते. अगदी स्वाभाविक कारण आहे याचं. वर्षभर एकमेकांपासून दूर असलेली माणसं या निमित्तानं एकमेकांच्या जवळ येतात, परस्परांना भेटतात, अगदी ओढीनं, मायेनं, प्रेमानं एकमेकांना शुभेच्छा देत राहतात. असा हा शुभेच्छुक मन घेऊन येणारा उत्सवी सण म्हणजे दिवाळी. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण मंगल स्नान केलं, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली. आज आज आहे दिवाळीचा पाडवा. जेव्हा जेव्हा मी पाडव्याचा विचार करते ना, तर मला वाटतं पाडवा आणि भाऊबीज हे दोन्ही दिवस म्हणजे नात्यांमधला गोडवा वाढवणारा, स्नेह जपणारा, सांभाळणारा आणि वृद्धिंगत करणारा असा खास सण आहे. काय असतं बरं असं पाडव्यामध्ये, भाऊबीजेमध्ये? मला तर जी आपल्या कुटुंब व्यवस्थेमध्ये नात्यांची वीण आहे, ही नात्यांची वीण घट्ट करणारी फार मोठी अशी एक सुरेख गुंफण आढळते. आपण जेव्हा पाडव्याचा विचार करतो, अगदी पहाटेच्या आंघोळीपासून औक्षण करायचं असतं.
कोण कोणाला औक्षण करतं? आजी नातवाला, आई मुलाला. त्याचबरोबर या दिवशी औक्षण केलं जातं आपल्या काकांना, मामांना. म्हणजे इथे आई, मुलगी, त्याचबरोबर पुतण्या अशी सगळी जी काही नाती आहेत ही नाती फार आनंदानं जपली आणि जोपासली जातात. त्याचबरोबर पत्नीनं पतीला औक्षण करायचं असतं. ही जी एक कुटुंबाची घडी सांभाळणारी, कुटुंबाची घडी विकसित करणारी नात्यांची वीण आहे, ही नात्यांची वीण जी जपली जाते दुसऱ्या दिवशीच्या भाऊबीजेने. अर्थातच सासरी गेलेली बहीण जेव्हा आपल्या भाऊरायाला ओवाळायला माहेरी येते किंवा हक्कानं आपल्या घरी बोलावते, ही सगळी नाती किती सुरेखपणानं जोपासली जातात. आणि मग आपल्याला वाटायला लागतं, खरंच कधीतरी या नात्यांना थोडासा तडा गेलेला असतो, कुठेतरी कुणाच्या तरी मनामध्ये किंतु परंतु निर्माण झालेला असतो. पण या सगळ्या किंतु परंतूंना उजळवून टाकण्याचं काम या दिव्याचा प्रकाश करत असतो, दिवाळीचं मुक्त आकाश करत असतं. आणि भारतीय कुटुंबामध्ये तर एवढी ताकद आहे, जे सांगितलं गेलंय ना, उंबरठ्यावर भक्ती असावी आणि आकाशात झेपावण्याची शक्ती असावी, हे देण्याचं बळ भारतीय कुटुंब व्यवस्था सातत्यानं करत आलेली आहे. आजची वास्तव अवस्था जर आपण पाहिली तर काही वेळेला आपल्याला वाटतं नात्यांची ही घडी थोडीशी विस्कळीत होतीये का? आपल्याला एकमेकांना वेळ देता येणं अवघड जातंय का? कुठेतरी कोणाबद्दल मनामध्ये गैरसमज निर्माण होत आहेत का? अहो, हे काही आजचं नाही. जेव्हापासून माणसांचं जग निर्माण झालंय, जेव्हापासून माणसांचा समाज निर्माण झालाय, प्रत्येक नात्यामध्ये हे घडतंच. इतकंच कशाला, आपण अगदी स्वतःकडे जरी पाहिलं ना तर आपल्याला लक्षात येतं आपलं आपल्याशी सुद्धा भांडण असतं. मग आपलं जर दुसऱ्याशी भांडण झालं, आपले जर दुसऱ्याशी मतभेद झाले, तर त्यात इतकं मनावर घेण्यासारखं काय आहे बरं? लुटूपुटूच्या भांडणांमध्ये तर मौज असतेच, जी मौज अगदी लहानपणीपासून बहीण भाऊ फार मस्तपैकी अनुभवत असतात. मला आठवते एक गंमत. माझी एक मैत्रीण नेहमी म्हणायची तिच्या आईला, तिची आई सांगायची, अगं किती भांडताल किती भांडताल, आणि ही बिनधास्त सांगायची, आई तू भांडते ना, भांडल्याने प्रेम वाढतं. हो, हे खरंय, भांडल्याने प्रेम वाढतं, पण किती भांडायचं, कुठे भांडायचं, कशावर भांडायचं आणि कुठे थांबायचं, या सगळ्याच गोष्टी ठरवता याव्या लागतात. आणि मला वाटतं दिवाळीच्या दिव्याचा प्रकाश आपल्याला या सगळ्या नात्यांचा पुनर्विचार करायला लागतो. माणसाला एकमेकांच्या जवळ तो आणायला लागतो. कोणताही आदर्श किंवा कुठल्या तरी स्वप्नील अशा विचारांना मी या ठिकाणी व्यक्त करत नाहीये, तर जे आपण वास्तव जगामध्ये अनुभवतो तेच तुम्हाला सांगते आहे. काय आहे माहिती आहे का? भांडण कशातून होतं? कोणत्या तरी गोष्टीचा राग आपल्या मनामध्ये असतो आणि त्या गोष्टीचा राग मनामध्ये असला, खरं म्हणजे ना भांडणाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली असते. कधी हा राग आपण व्यक्त करतो, कधी करत नाही. आणि हा राग जर मनात खूप खूप साठत गेला ना, तर दिवाळीच्या सुतळी बॉम्ब सारखा एका दिवशी तो धडाम असा करून बाहेर पडतो. अगदी स्वाभाविक आहे, त्यात काहीच चुकीचं नाही. पण तुम्हाला सांगू, आपण रागाच्या माध्यमातून त्याच्या पलीकडे जेव्हा जातो ना, तेव्हा सुरू होतो अनुराग. अनुराग म्हणजे प्रेम. अनुराग अनुराग अनु म्हणजे काय? अनु म्हणजे पाठीमागे जाणे. जसं आपण अनुभवाच्या पाठीमागे जातो, भूभव म्हणजे होणे, घडणे, आणि जे काही घडलेलं आहे त्याच्या पाठीमागे आपण गेलो की त्या अनुभवातून आपण शिकत असतो. तसं मला वाटतं रागातून अनुराग निर्माण होतो. आता रागाच्या पाठीमागे जायचं म्हणजे काय करायचं? अगदी स्वाभाविक आहे. आपले कुणाशीही मतभेद असू द्या, ते स्वतःशी असोत, ते आपल्या बहीण भावांशी असोत, ते पती पत्नींमधले विसंवाद असोत, ते सासू सुनांमध्ये असोत, ते मित्रा मित्रांमधले असोत किंवा वेगळ्या मताच्या वेगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांमधले असोत, अहो कुणामध्येही हे विसंवाद असणारच.
पण फक्त जाणून घ्यायचं नक्की गाठ कुठे पडती आहे, नक्की अढी कुठे निर्माण होती आहे. काय असतं ना, अढी कुठे बसली हे कळलं की गुंता सोडवायला खूप सोपं जातं. आणि जर त्याचा आपल्याला अंदाज आला नाही ना, तर मग मात्र गुंता सोडवता सोडवता गुंतागुंत मोठ्या प्रमाणात निर्माण होते. आणि म्हणून आपल्याला या भांडणांकडे, आपल्या मनातल्या भावनांकडे बघावं लागतं खूप डोळसपणाने, चौकसपणाने. आणि त्याच्यासाठी त्या भावनेपासून थोडंसं अंतरावर जावं लागतं, तिला न्याहाळावं लागतं, तिला बघावं लागतं, तिला समजून घ्यावं लागतं. आणि ज्या वेळेला आपण तिला पाहतो, समजून घेतो, त्या वेळेला ती भावना आपल्याशी संवाद साधायला लागते. अगदी सहजतेने कळतं नक्की कुठे अडचण आहे. आणि एकदा अडचण कुठे आहे हे लक्षात आलं ना, अडचण सोडवणं हा तर माणसाचा स्वभाव आहे. असा कोणता माणूस आहे बरं ज्याला अडचणीत जगायला आवडतं? असा कोणीही नाही. आणि म्हणून आपण ज्या वेळेला माणसाबद्दल, त्याच्या वर्तनाबद्दल, त्याच्या स्वभावाबद्दल विचार करायला लागतो तेव्हा आपल्याला कळतं प्रत्येक वेळेला अशी काही ना काहीतरी परिस्थिती असते, हा माणूस असं का वागला. बस आपल्याला तेवढंच समजून घ्यायचं असतं. आणि म्हणून जो फरक केला जातो ना रिॲक्शन आणि रिस्पॉन्स या दोन गोष्टीत, त्या दोन गोष्टीतला फरक समजावून घेता आला आणि आपल्याला रिस्पॉन्स देता आला तर स्वाभाविकच नात्यातली जबाबदारी आपण अधिक चांगल्या पद्धतीनं सांभाळतो आणि प्रत्येक नात्याला न्याय देतो. आज असं झालंय की बऱ्याच वेळेला हताशपणे अनेक जण म्हणत असतात, नात्यालाही वय असतं. नक्कीच असतं, नात्यालाही वय असणारच. आणि मग नात्याचं बालपण, नात्याचं अवखळपण, नात्याचं तारुण्य, नात्याचं म्हातारपण आणि नात्याचं संपणं हे देखील घडणं स्वाभाविक आहे.
पण ते निसर्गतः घडलं पाहिजे. जेव्हा हे निसर्गतः घडतं ना, तेव्हा विसर्जनातच सृजन सामावलेलं असतं. आणि ज्या वेळेला आपण हे अट्टहासानं घडवायला लागतो, ज्या वेळेला आपण त्यात आपली ढवळाढवळ करायला लागतो, त्या वेळेला नातं नासायला वेळ लागत नाही. आणि म्हणून मला वाटतं आज भारतीय कुटुंब व्यवस्थेसमोर जे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, घटस्फोटासारख्या समस्या आज मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीच का तडजोड करायची, हा जो आमच्या नवीन पिढीला पडत चाललेला प्रश्न आहे ना, हा सुटू शकतो. थोडा वेळ द्यावा लागतो, थोडा काळ जाऊ द्यावा लागतो, माणसं समजून घ्यावी लागतात आणि योग्य वेळ दिला, योग्य परिस्थिती निर्माण केली. सहजीवन कुणाला आवडत नाही? अहो, माणसाला जे म्हणलं गेलंय ना, ते माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. वानर से नर बनाना और नर से नारायण बनाना ये हो सकता है. नराचा नारायण करण्याची ही शक्ती आणि क्षमता आपल्याला भारतीय कुटुंब व्यवस्थेमध्येच दिसून येते. आणि म्हणून मला वाटतं थोडीशी गैरसमजांची गाडी जर गुंडाळून ठेवता आली, थोडासा संयमाचा ब्रेक जर लावता आला, तर विस्कळीत झालेली जी कुटुंब व्यवस्था वाटती आहे ती पुन्हा एकदा रुळावर यायला आणि विकसित होऊन पुन्हा एकदा भारतीय समाज समर्थ व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून या दीपावलीच्या निमित्तानं या दिव्याच्या प्रकाशाला एकच प्रार्थना करूयात, आमच्या नात्यांना जपून ठेव, आमच्या माणसांना सांभाळून ठेव. मित्रांनो, तुम्ही हे नक्कीच करत असणार. या दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हो, तुम्हाला पुन्हा एकदा आवर्जून सांगून ठेवते, ज्ञानोत्सव आपला दिवाळी पान प्रकाशित करणार आहे. त्यासाठी आपण आपलं साहित्य पंचवीस तारखेपर्यंत Dnyanotsav five at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर पाठवायला विसरू नका. तुमच्या माहितीसाठी हा ईमेल I D आम्ही इथे खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नोंदवत आहोत. तर पुन्हा भेटूयात आपल्या दिवाळी पानामध्ये. तोपर्यंत नमस्कार.